Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. पाथर्डी तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मावा अड्ड्यांवर छापा टाकून पाच आरोपींकडून पंचवीस लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कवाडी यांनी नगर जिल्ह्याच्या पाथर्डी शहरातील पान स्टॉल आणि मावा तयार करण्याच्या कारखान्यांवर छापा टाकण्याचं सत्र सुरू केलं असून त्यांच्याकडून सुगंधित तंबाखू, सुपारी मिश्रित मावा आणि मावा तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री, दोन आणि चार चाकी वाहने, एक प्लॅटिना कंपनीची मोटरसायकल असा पंचवीस लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला असून पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी पुढील कारवाई करत आहेत. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, शेवगाव.